मुरबाड तालुक्यातील ग्रामपंचायत कलबाड भोंडिवले येथील कातकरी वाडीतील ग्रामस्थांना पिण्यासाठी पाणी मिळत नसून वाडीमध्ये पिण्याच्या पाण्याची खूपच दयनीय अवस्था निर्माण झाली आहे. काही महिन्यांपासून या वाडीतील महिला, लहान मुलं, वयस्कर माणसं, गरोदर स्त्रिया हे सर्वजण दूरवरून पायपीट करून खड्ड्यातील पाणी पिण्यासाठी आणत आहेत. हे पाणी खड्ड्यातील असल्यामुळे ते निर्जंतुक नसतं, त्यामुळे वाडीमधील ग्रामस्थांना वारंवार वेगवेगळे आजार त्यामुळे होत असतात. या गावातील हा पाणीटंचाईचा प्रश्न तात्काळ सोडवावा अशी मागणी पत्रकार भरत दळवी यांनी स्वतः संबंधित प्रशासन यांना संपर्क साधून केली आहे.
भांडा कधीपासून लावला या रांगेत?
बम्यान एक दीड वाजल्यापासून भांडी लावल्यात.
तुम्ही दीड वाजल्यापासून सकाळी आठ तू किती वाजता लावल्यास सकाळी?
अजून मधून भांडी लोकांनी आणल्या का? तुम्ही सकाळी रातच्या ठेवता का भांडी?
आठ वाजल्यापासून माझी कलशी.
तुम्ही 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 कधीपासून भांडे आणलं?
आठ वाजल्यापासून.
त्यांचा अजून नंबर आला नाहीये.
हो ना.
आता नंबर यायचा कधी भाऊ? किती टाइम झाला नंबराला? अखेर रात काढायची काही? हा. अखेर.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.